श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र. श्री गुरुचरित्रातील जे काही अध्याय आहेत त्या प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही काय असणार आहे ते. आता गुरुचरित्राचं पारायण हे जर पारायण आपण निष्ठापूर्वक केलं तर आपल्याला फलश्रुती ही येतेच येते. आपली जी काही मनोकामना आहे ती पूर्ण होतेच होते. म्हणजे आपल्याला हे जे संकल्पपूर्वक गुरुचरित्राचं पारायण हे आपल्याला मनोभावे करायचं आहे. तर गुरुचरित्रामध्ये एकूण बावन्न अध्याय आहेत. आता या प्रत्येक अध्यायाची एक वेगळी फलश्रुती आहे, ती आपण या व्हिडिओमध्ये पाहून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर अध्याय पहिला अध्याय पहिला याच्या नित्य अशा वाचनामुळं आपल्याला गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन हे मंगलमय असं होत असतं. अध्याय दुसरा, कलिबाधा व सर्व रोगबाधा या नाहीशा होतात. अध्याय तीन, गुरुकोपाचं शमन होतं व व्रताची पूर्तता होते. अध्याय चार, स्त्री छलनाचा दोष जो आहे तो जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाच, शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहा, दैवी कोप दूर होतो व विद्या प्राप्ती होते. अध्याय सात, पंचमहापापादी सर्व पातके ही नाहीशी होतात. अध्याय आठ, बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. म्हणजे ज्यांच्या विवाहामध्ये अडचणी येत असतील त्यांनी या अध्याय आठचं नियमित वाचन करायला सुरुवात केली पाहिजे. अध्याय नऊ, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहा, नवस फळाला येतात, चोरीचा आळ हा दूर होतो. अध्याय अकरा, वांचदोष तसेच वेड हे नाहीसं होतं. म्हणजे ज्यांना बोलण्यामध्ये अडचणी येत असतात त्यांचा हा जो दोष आहे तो या अध्याय अकराचं नियमित वाचन केल्यानं दूर होतो. अध्याय बारा, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचं निवारण होतं. थोडक्यात आर्थिक प्राप्तीसाठी हा अध्याय बाराव्याचं नियमित वाचन केलं पाहिजे. अध्याय तेरा, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय चौदा, प्राणघातक गंडांतरापासून स्वरक्षण लाभतं. अध्याय पंधरा, तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय सोळा, आदरणीयची निंदा अपमान केल्याचा दोष हा दूर होतो. अध्याय सतरा, ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय अठरा, संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसं होतं. अध्याय एकोणीस, भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो. तीर्थस्थळी जाण्याचं यामुळं पुण्य लाभतं.
अध्याय वीस. गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी व गुरुचरणी तुझे पाप होईल दुनी ब्रह्मा संबंध परिहरेल. म्हणजे गुरुचं स्मरण केल्यामुळं तुम्ही मनापासून जर गुरुची पूजा केली, गुरुचरणाची जर पूजा केली तर तुमचं पाप हे नष्ट होणार आहे. अध्याय एकवीस. मृत्यूभयापासून मुक्तता. अध्याय बावीस. वांझपण दूर होतं, बाळंतणीला चांगलं दूध येतं. अध्याय तेवीस. पिशाच्च बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय चोवीस. भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय पंचवीस. अपात्र लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम हे टळतात. अध्याय सव्वीस. शत्रू निशभ्रम होऊन शरण होतात. म्हणजे शत्रूच्या मनातील तुमच्याविषयीचा जो दो द्वेष आहे तो कमी होऊन तो तुमच्याशी मैत्री करायला येतो. अध्याय सत्तावीस. गर्व नष्ट होऊन चित्रशुद्धी होते, विद्वानाचा छळ दोषांची निवृत्ती होते. अध्याय अठ्ठावीस. वाईट कर्माचे दोष दूर होतात, सप्तत सापडतो. अध्याय एकोणतीस. स्त्री छलदोष वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभतं. अध्याय तीस. कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, सौभाग्य वृद्धी होते. अध्याय एकतीस. पतीवर येणारी विघ्ने टळतात. अध्याय बत्तीस. वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतीस. वचनभेंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतीस. प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय पस्तीस. हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय छत्तीस. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदतीस. मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय अडतीस. निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीस. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीस. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय एक्केचाळीस. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीस. विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीस. गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय चव्वेचाळीस. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय पंचेचाळीस. कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय सेहेचाळीस. चिंतांची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते.
अध्याय सत्तेचाळीस. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्वबुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीस. गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळते. अध्याय एकोणचाळीस. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे समान होते. अध्याय पन्नास. ग्रंथीरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय एक्कावन्न. सुखसमृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. अध्याय बावन्न. श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचण्याचं हे फळ मिळतं. तर मित्रांनो, तर गुरुचरित्राचं तुम्ही जर पारायण केलं तर तुमच्या मनोकामना ह्या पूर्ण होतातच होतात. आता श्री गुरुचरित्र हा ग्रंथ कोणत्याही कामनेशिवाय कायम वाचनात असावा. अगदीच नाही तर नित्य पाच ओव्या तरी चुकवू नयेत. पाहायला गेलं तर एक मंत्रसिद्ध ग्रंथ आणि दुसऱ्या बाजूला पाहताच आपली संपूर्ण आचारसंहिता. प्रत्येक अध्याय अत्यंत मृदू आणि संयम नीतिमत्तेची पराकाष्ठा असलेला आहे. धन्यवाद.